आता जी मोठी बातमी आपल्या हाती येते, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक तापली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही चुरशीची होणार यात शंका नाही. सुरुवातीपासूनच या मतदारसंघाकडे राज्याच्या नजरा लागल्या आहेत. मात्र उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वीच महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके गटाकडून विखे समर्थकांना शिवीगाळ करताना महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. विशेष म्हणजे आमदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत धमकी देण्यासाठीचा हा फोन झाल्याचे त्यातील संवादातून लक्षात येते. शिव्या देणारा माजी पंचायत समिती सदस्य तथा निलेश लंके प्रतिष्ठान मीडिया सेल अध्यक्ष निवृत्ती गाडगे उर्फ नाना आणि पारनेर तालुक्यातील कळसगावचे माजी उपसरपंच गणेश काने यांच्यातील हा संवाद नगर जिल्ह्यात चांगलाच व्हायरल झालाय. काने यांनी एका वृत्तवाहिनीला बाईट देताना पारनेर तालुक्यातून विखे पाटलांना साठ टक्के मते मिळण्याचा अंदाज व्यक्त केल्याने चिडलेल्या लंके गटाने त्यांना व डॉक्टर सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची धमकी दिल्याचं दिसतंय. पाहूया.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां, का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नाना का द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे ते लोक यांच्यावर आपली
अहो तिथं सगळी बसली होती,
काम नाही केलं.
हं, हं.
सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चाळीस.
अहो गणेश, ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही. विख्याची आईची गांड म्हणावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलणार ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलेल ना त्याची आम्ही गांड मारणार आहे, एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. हा.
Bureau report, Rashtra Sahyadri news.